स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर असे संबोधणारे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना उद्धव ठाकरेंची shivsena शिवतीर्थावर पायघड्या घालणार हे पाहून निश्चितच सर्व हिंदूंना वेदना होणार आहेत. समस्त हिंदूंची ते माफी मागणार काय? शिवतीर्थावर गेल्यावर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर नतमस्तक होणार काय? आणि तिथेच बाजूला असलेले स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जाऊन ते नाक घासणार आहेत का? याचं उत्तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला द्यावं लागेल.